आपल्या जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि ज्यांचं सुरुवातीचं शैक्षणिक काळ विद्यार्थी दशा कॉलेजचं जीवन ह्या नाशिक शहरात गेलं ते आमच्या विविध पक्षातील आणि वितरितही असणारे अनेकांचे मित्र असणारे माणिकराव कोकाटे हे महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री झाले त्याचा एक आनंद उत्सव साजरा करण्याकरता त्यांना शुभेच्छा देण्याकरता आणि त्याचबरोबर त्यांच्याकडनं या जिल्ह्यामधल्या वेगवेगळ्या विभागात काम करणाऱ्या वेगवेगळ्या घटकांच्या काय अपेक्षा आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याकरता एक फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता त्यांच्या नागरी सत्काराचं आम्ही आयोजन केलेलं आहे गोखले एज्युकेशन सोसायटीच्या गुरुदक्षिणा हॉलमध्ये सकाळी दहा ते बारा या वेळामध्ये हा कार्यक्रम होईल कार्यक्रमाचं अध्यक्ष म्हणून आम्ही विनंती करून ज्येष्ठ मार्गदर्शक जिल्ह्यातले ज्येष्ठ राजकीय नेते श्री श्रीराम शेटेसाहेब यांना विनंती केली आहे त्यांनी ते स्वीकारलेलं आहे आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचे मित्र असणारे ज्येष्ठ पत्रकार सुरेश भटेवरा साहेब हे त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील नागरिकांच्या वतीनं माणिकरावांचा भव्य असा जाहीर सत्कार करण्यात येईल त्यानंतर सत्कारानंतर विविध संस्थांना ज्यांना सत्कार करायचा आहे त्यांनाही सत्काराची संधी देण्यात येईल आणि माणिकरावांचं स्वतःचं या कार्याबद्दलचं मनोगत जे आहे ते आपल्याला ऐकायला मिळेल त्यामुळे आम्ही अतिशय उत्तम अशी व्यवस्था एक तारखेला केलेली आहे सर्व लोकांपर्यंत निमंत्रण पोचवलेलं आहे तरी पण आमची विनंती राहील की नाशिक शहरातल्या जिल्ह्यातल्या सर्वच लोकांनी सर्वच पक्षाच्या लोकांनी आणि माणिकरावांना प्रेम करणाऱ्या त्यांच्या सगळ्या मित्रमंडळींनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि माणिकरावांना शुभेच्छा द्याव्या